Rahaupdatenews.
Chalisgaon बसस्टँडमध्ये बसमध्ये चढत असताना महिलेच्या पर्समधून दीड लाखाचे सोन्याचे दागिने लंपास. चाळीसगाव बसमध्ये चढताना महिलेच्या गळ्यातील पर्समध्ये ठेवलेले एक लाख शेहेचाळीस हजारांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरल्याची घटना पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास चाळीसगाव बसस्टँडमध्ये घडली असून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी की ज्योती सोनवणे, गृहिणी, राहणार कळमडू, चाळीसगाव या दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता त्यांच्या दोन्ही मुलांसह माहेरी हनुमंतखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथे जाण्यासाठी कळमडू येथून बसने चाळीसगाव बसस्टँडमध्ये दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास आल्या होत्या. दुपारी दोन वाजता मालेगाव सोयगाव बस लागल्याने त्यांचे वडील व मुलांसह त्या बसमध्ये चढत असताना त्यांच्या पर्समधील प्लास्टिकच्या डब्यात ठेवलेले सात ग्रॅम वजनाची शहाण्णव हजार रुपये किमतीची सोन्याची मंगलपोत, साडेपाच ग्राम वजनाचे बावीस हजार रुपये किमतीचे दोन सोन्याचे वेल, साडेपाच ग्राम वजनाचे अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दोन टोंगल असे एकूण एक लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद त्यांनी दिल्यावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास उपनिरीक्षक भाऊसाहेब पाटील करीत आहेत. Bureau report, Suryakant Kadam, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.